नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे एकदा पुन्हा स्वागत. आज आपण खास रेसिपी घेऊन आलो आहे. आजची रेसिपी आहे मुगाचे लाडू. तर खूप पौष्टिक आहेत आणि खूप टेस्टी लागतात. तर स्किप न करता पूर्ण रेसिपी पहा, बारीक बारीक टिप्स सगट.
आपण करणार आहोत हिरव्या मुगाचे लाडू. तर मी हिरवे मूग स्वच्छ निवडून घेतलेत आणि त्याला पटकन धुवून घ्यायचे किंवा मग एखाद्या कपड्याने पुसून घेतले तरी चालतील, पण मी ना ह्याला राख वगैरे लावून स्टोअर केलेले आहे, त्यामुळे मी धुवून घेत आहे. तुम्ही जर बाजारातून आणले आणि त्याला जास्त पावडर वगैरे नसेल तर कपड्याने पुसून घेतले तरीही चालतील. याचं पटकन पाणी काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे परत चांगले खमंग भाजायचे आहेत. तर आता मी 2 वेळा याला धुवून घेणार आहे. परत एकदा मी यामध्ये पाणी घालून घेते, म्हणजे याची जी सगळी पावडर आहे ती निघून जाईल. एकदम स्वच्छ धुतलेत मी. आणि आता याचं पाणी काढून जे असे कोवळे असतात ना ते तरंगून तेही निघून जातात. धुवून घेतल्यानंतर याला मी असे छान चाळणीमध्ये निथळून घेतलेत आणि वरती लोखंडाची कढई गरम होण्यासाठी ठेवली. आता त्यामध्ये मी सगळे मूग घातलेत आणि आता आपल्याला याला छान भाजून द्यायचेत. पाणी आटेपर्यंत मी गॅस फुल करते. नंतर एकदा ओलावा गेला की आपण याला छान मंद आचेवर भाजणार आहोत, कारण आपल्याला हे छान खमंग भाजायचेत. अतिशय पौष्टिक असे आपण याचे लाडू बनवणार आहोत. मूग हे खूप पौष्टिक असतात. आता आपलं पाणी आटलंय आणि आता आपण त्याला छान मंद आचेवर हे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. आपल्याला लागणारे ड्रायफ्रूट तर ते आपण घेऊया.
छान आपले लालसर भाजून झालेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. तर थोडं थोडं करून 2 ते 3 वेळा वाटून घ्या, म्हणजे छान याची बारीक पावडर करायची आपल्याला. तर आता मी एवढं प्रमाण घेऊन याचं छान वाटून घेते. हे जी सोजीची बारीक चाळण आहे त्यामध्ये मी चाळून घेणार आहे आणि जी मोठी भरड आहे ती आपल्याला परत वाटून घ्यायची आहे. तर आता पाहू शकता हे चाळलेलं बारीक एकदम निघाले आणि हे जे जाडसर निघाले ते मी परत मिक्सरच्या भांड्यात वाटून घेते. आता आपलं एवढं चाळून झालंय आणि आता हे लास्ट आपण वाटून घेतलेलं आहे, हेही आपण छान चाळून घेऊया. लास्टला हे असं थोडंसं दाणेदार राहतं, तर तेही आपण छान उरलेलं बारीक करून घेऊया एकदा लास्ट, म्हणजे आता आपलं बारीक करून होईल सगळं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण चाळून घेतल्याच्या नंतर एवढंसं माझं शिल्लक राहिले. तर आता मी हे वापरणार नाही, मी हे असंच ठेवणार आहे. तर तुम्ही वरण करताना त्यामध्ये हे घातलं तरी चालेल किंवा एखाद्या भाजीमध्ये घातलं तरीही चालेल. गॅस चालू केला आहे, कढई परत एकदा मी तापवायला ठेवलेली आहे आणि आपण आता जे बारीक केलेली मुगाची पावडर करून घेतली ती आपल्याला छान तुपावरती भाजून घ्यायची आहे. तर याला किमान 100 ग्रॅम तरी आपल्याला तूप लागेल. तर अंदाजे मी आता 50 ते 60 ग्रॅम टाकलं असेल, आपल्याला लागलं तर आपण वरूनही घालून घेऊ शकतो. तर आता मी तूप घालून घेतले आणि आता यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे हे पूर्ण घालून घ्यायचे. तर मी पीठही यामध्ये आता घालते आणि आपल्याला आता हे पीठ तुपावरती परत एकदा छान भाजून घ्यायचे. पूर्ण पीठ घातल्यावर हे आपल्याला सतत असं ढवळायचं आहे, जेणेकरून आपलं तूप खाली लागलं नाही पाहिजे आणि पीठ जळालंही नाही पाहिजे. तर असं कंटिन्यू आपल्याला तुपामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
एक साधारणपणे अर्धा किलो मुगासाठी तुम्हाला 1.5 पाव गूळ आणि 100 ग्रॅम तूप लागेल आणि चवीसाठी आपण वेलची पूड घालणार आहोत आणि ड्रायफ्रूट्स आपण घालणार आहोत. तर आता छान आपल्याला हे पीठ आपण मूगही भाजून घेतलेली आहेत आणि आपण आता पीठही चांगलं भाजून घेतोय, कारण कसं आता हे लाडू आपले डायरेक्ट वळले जाणार आहेत, त्यामुळे आपण या अशाच प्रोसेसने हे खाणार आहोत, म्हणून पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. अशा गुठळ्या चांगल्या फोडून घ्यायच्यात आपल्याला मस्त. जवळजवळ 5 ते 6 मिनटं आपल्याला हे तूप भाजायचं आहे, सॉरी पीठ तुपावरती छान भाजून घ्यायचं आहे. खूप छान सुगंध येतो असं तुपावर हे पीठ भाजलं का, आणि तुम्ही रंगही पाहू शकता. आता जर तुम्हाला याच्यामध्ये खायचा फूड कलर टाकायचा असेल थोडासा तो तुम्ही टाकू शकता, किंवा तुम्हाला नसेल वापरायचा तर आपल्याला याच्यात हलकासा फूड कलर मी वापरला आहे, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर घाला, नसेल तर नका घालू. आता मी त्याला छान मिक्स करून घेते. याच्यामध्ये फार नाही घातलं आहे मी, अगदी थोडासा घातला आहे. आता हे भाजत आल्याच्या नंतर ह्याच्यावर मी ड्रायफ्रूट घालून घेत आहे, म्हणजे तेही थोडेसे हलकेसे याच्यामध्ये भाजले जातील आणि छान मिक्सही होतील. याच प्रोसेसला आपण याच्यामध्ये वेलची पूड घालून घेऊया. वेलची पूड करताना वेलची अशी थोडीशी भाजून घ्यायची आणि त्यानंतर याची सालीसकट पावडर करायची. याने काय होतं, गरम केल्यामुळं ही वेलची आपली छान कुरकुरीत होते आणि याची पावडरही होण्याला पटकन मदत होते. तर आपण करूया आता याची वेलची पूड.
पूड मिक्स केली आहे 2 चमचे आणि आता याच्यामध्ये मी गूळ घालून घेत आहे. तर गूळ आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. अर्धा किलोला आपण 1.5 पाव असा गूळ घ्यायचा आहे. गूळ पूर्ण मी असा बारीक करून घेतलाय, म्हणजे लाडवासाठी तो छान मिक्स झाला पाहिजे. जवळ व्यवस्थित हे करून आपल्याला छान हा गूळ असा गरम असतानाच मिक्स करून घ्या. जेव्हा आपण गूळ हे मुगाचं पीठ भाजून घेतो ना, त्याच वेळेस हा गूळ असा छान मिक्स करून घ्या, म्हणजे असा ओलसरपणा आपल्या ह्या पिठाला येईल.
गरम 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 असतानाच हे लाडू बांधायचे आहेत आपल्याला, म्हणजे पटपट वळले जातील ते. मस्त मिक्स करून घ्यायचे आपल्याला. अगदी 2-3 महिने हे लाडू राहतात. छान एकदम पौष्टिक लाडू आहे. थोडंसं चवीपुरतं चिमूटभर मीठ घातलेलं आहे याच्यात मी, अगदी चिमूटभर, कारण गोड लाडू आहे, पण कोणताही पदार्थ बिगर मिठाचा होऊ नये यासाठी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे पाहू शकता किती छान स्ट्रक्चर झाले. असं लाडवासाठी व्हायला पाहिजे, म्हणजे लाडू आपले फटाफट बांधले जातील. मी काही ड्रायफ्रूट याच्यामध्ये असं मस्त मिक्स करून घेतले आणि काही असं थोडंसं डेकोरेशनसाठी ठेवले. तर आता मी याचे लाडू वळायला चालू करते. आपल्याला हवे त्या आकाराचे लाडू, आपल्याला एका टायमाला जेवढा लाडू संपवायचा आहे, मग छोटे मोठे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ते बांधू शकता. म्हणजे कसं छोटे बांधले ना तर वायाला जात नाही, एकाऐवजी 2 लाडू खाल्ले जातात. छोटी मुलं एक लाडू खातात, म्हणजे फुटला तर मग त्याचा भुगा होत नाही आणि लाडू वेस्टही जात नाही. तर असं मी छान ड्रायफ्रूटही असं त्याच्यावरती. हे लाडू थंड झाल्यावर चिपकले म्हणजे वळले जाणार नाही, त्यामुळे जितके गरम आहे तितके गरम गरम आपल्याला वळवायचे. आणि या आकाराचा मी वळवलाय लाडू. तर आता आपण ते ठेवून घेऊया. मी याच्यातच मिक्स करते, कारण आपल्याला पीठ थंड नाही होऊ द्यायचे म्हणून. तर आता फटाफट मी लाडू वळून घेत आहे. अगदी 2 हाताने लाडू वळवायचं काम चाललंय माझं, कारण मला पीठ.
अशा पद्धतीने पूर्ण माझे लाडू बांधून झालेत. गरम असताना पटपट हे लाडू बांधून घ्या. खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी लाडू आहेत. तर कशी वाटली ही लाडूची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, हाईप करा.